ए मुडद्या, उठ काळ्या तोंडाच्या, उठ बाबा उठ. इकडं कुठं काम असलं तर जावा करावा. ते काळ ती काळच राहणार, किती गोर पांढरं लावलं तर गोरा होशील का? उठ मुडद्या.
मोठे आहे घाले. ए आले.
भारी आहे ना?
ते भारी आहे, पण तुझं काय?
नाही नाही, आपण
चल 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 चल. आता बघ भावा, तुला असा चिकना करतो ना की पाखरू आपल्या जाळ्यातच आलं पाहिजे.
हा?
तुझ्या रे.
तुझ म्हण.
चल ए उठे मोहसिन भाई, अपन को भी काटना है.
क्या काटने का अपन को?
बाल.
तो ऐसा बोलो ना, बाल काटते हैं.
हाँ, और इसको भी चिकना बनाने का है,
क्या भाई, पहले कितना चिकना, उसको और कितना चिकना करेंगे.
लेकिन मेरी तरह दिखना नहीं
अरे बस क्या, पहले तुम बैठो, उसको देखते हैं अपन जाके.
ए चलो. ए गांडू, कोणाला मानला रे?
तुला म्हणलाय तो.
मला.
येडा भोकाच्या काम कर, येडा भोकाच्या काम कर ना व्यवस्थित.
सांगतो आणि
तयार केली ना, तयार करायची.
इकडे रे.
हा.
गाडी झटके देते जरा बघ बरं.
झाली बघ आता.
चालू आहे ना रे?
ते इथं काय झालं?
झाली झाली झाली.
किती द्यायचे? द्या, काय द्यायचे तुम्हाला आता?
50.
द्या, काय द्यायचे.
अरे त्या दिवशी आपल्याला भेटला ना तो वीटभट्टीवर आला, चल लवकर.
हेच दिसतंय, पण हे 500 रुपये रोजानीच काम करत असणार आहे.
तिथं काय कामाला लागला काय गेला, चल.
गेला पाहिजे हा माल. गेला नाही तर कोणाचा पेमेंट देणार नाही मी. आजची आज माल हा मला जायला पाहिजे तो माल.
हा दादा.
हा दादा, पाठवतो.
काय रे?
कुठल्या पोरीला घेऊन फिरतो रे तू?
कुठल्या पोरीला? तू आहे कोण?
तुझ्या कोण आहे?
तू आहे कोण पहिले?
ऐक पहिलं, तुझ्या पोरीला घेऊन फिरतो ना ते आपल्या भाऊचं पाखरू आहे, समजलं?
काळ्याच
काळ्या कोणाला म्हटला?
तोंड बघितलं का त्याचं?
ए कोण आहे मी सांग रे याला.
मी नाही सांगत, तूच सांग.
कोण आहे? कोण आहे तू? कोण आहे तू? कोण आहे तू? ए मार रे याला. तू माझ्या बहिणीच्या मागा लागलाय? आ आ? ए घ्या रे याला बी. ए, घ्या याला. कुठला डॉन आहे रे तू? कुठला डॉन आहे? कुठला डॉन आहे? कुठला डॉन आहे तू? माझ्यावर दादागिरी करतोय? आ? आ?
काय रे? हा? नॉन आहे कुठलं? हा?
ए थांब रे, थांब. ए थांब, मारता का काय आता त्याला? ए उठ उठ, नाही घेत ना, चल. परत कधी बघितलं ते हात पाय तोडून टाकेन तुझे. त्या फेकून दोघांना बाहेर, गेटच्या बाहेर. चला. परत दिसलं नाही पाहिजे.
काय अशा बड्या बड्या मारायचे आणि तिथे जाऊन मार खाऊ घालून येतो का आम्हाला? काय तुझ्यापेक्षा मी काळा बरा की रे.
आय घाल आय घाले, तिथं चार जण होते.
कुठे चार तुला म्हणजे तू धरून चौथी होते का मार खायला?
आपले ती एक जरी असता ना त्याला दाखवलं असता. मग एकटा होतो र म्हणून काय करता आलं नाही.
होय, जाऊन दे, तुझ्यापेक्षा मी बरा की रे. तुला डोकं बिकं फोडलं की रे? बरं.
त्याला सोडणार नाही बघ, असा मारतो ना त्याला.
ए बरे, तिला कुठं कसं?
आपको कभी प्यार हुआ था?
हाँ, हुआ था ना.
किससे?
लड़की से और किससे?
गोरी थी या काली?
हाँ, अच्छी थी.
आपने उसने आपको पसंद किया, आपने किया था?
पसंद तो मैंने किया, लेकिन वो हाँ बोल गई.
आप तो इतने काले हो.
हाँ, तो प्यार होता है.
वो आपको हाँ बोली?
हाँ, फिर.
देख, कलर से कुछ नहीं होता. डायरेक्ट भिडायचं. हो म्हणली तर ठीक, नाही म्हणली तर डायरेक्ट घेऊन यायचं.
हा, म्हणजे तिचा भाऊ पण आपल्या मागणे येतोय आणि आपले हाणतोय. अरे काहीतरी प्रेमाचं सांग, भाईगिरीचं नको सांगू, नाही ते ना असला टेसल आधीचाच महामार जिरला नाही रे, लय आणले.
कशाला त्या पनवतीचं नाव घेतोय? पोरीकडे जायचं, जास्त जवळ जायचं नाही. खाली वर तिच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं, पण जास्त पण बघू नको. तिचा हातात हात घ्यायचा आणि तोच हात तिच्या गालावर फिरवायचा.
काय का सकाळ सकाळ पाऊस आला की रे?
होय काय सदा आज काय वावरात जाऊन देतोय का नाही काय माहिती आज.
बरं जाऊन दे, तेवढं करते जाऊन मग.
ए बाबा, आई घाल काल मारले त्याने, अंग दुखायला लागले.
तुला काय सांगू, काल रात्री झेंडू बॉम्ब लावलाय, कुठं कुठं लावा का ना, अरे असं खाली ना एवढं असं आहे ना, एवढं सुचलंय नाही का?
ते तुलाच खाज होती त्याची, माझं काय नाही.
होय.
बरं जाऊ दे, आई घाल लय हागायला लागले, यायचंय का तुला?
अरे ती पोरगी नाही का? अरे
आई घाले पुढे बोल, कोणतरी बसलं.
अरे ती पोरगी ना रात्री माझ्या स्वप्नात आली होती नाही का?
हा.
आणि अशी जवळ काय सांगू तुला.
हा.
आणि सकाळी का उशी फाटलेली दिसली बाबा.
हा.
अरे म्हणजे ना असली जवळ आली नाही का, आम्ही दोघं झोपलेलो आणि माझ्यापाशी होती मोठी उशी.
हा. हा.
अरे सकाळी उशी फाटलेली दिसली की मला.
काय एवढी पाडलं का तिला बिळ?
अरे काय माहित, अरे मी म्हाताऱ्याने लाता घालू घालू उठले मला सकाळी एकदा आधीच मार खाल्लेला,
चल चल, आई घाल हागायला लागली मला.
लय आणलं बाबा.
उगी आई घाले चिपुके
हे आहे रे. जाऊन दे,
आई घाले आणि त्या दिवशी लय मारलं होतं.
चल आपल्या इकडे चल, इकडे ते कधीपासून हागत आहे रे ते इकडे?
काय माहिती आई घाल.
अरे पण ऐक ना, ते मुतत असेल आधी का हागत असेल आधी?
अरे सोड, आई घाले. आई घाले आधी काय हवा सुटत असेल मग हागत असेल.
अरे काय खाल्लंस रे, लय खोड झरीत वास यायला लागलाय.
आई घाले तुझ्याच वास येत असेल, मी नाही हागलो.
इकडनंच वरणच येतंय वाटतंय.
तीच आई घाला हागला असेल बघ.
काय खाल्लंय आणि काय नाही काय माहिती बुवा.
मारायचा कर त्याला, काल लय मारलं होतं त्याने.
ए नको ए, तेवढं मग कर,
तुझ्यामुळं गप बसतोय र, नाहीतर
माझ्यासाठी कर बस.
कोणी हाणला रे दगड? काय झालं तोंडाला तसलं?
कोणीतरी दगड पुसून टाकलाय माझ्यासमोर.
आई घाल पाणी पण नाही का ह्यांना?
सांडेल वाटतंय पाणी कोणीतरी, का पाणी नव्हतं घेऊन आलं.
<laughs> कोणी केली रे?
पण सकाळ सकाळ चांगल्या तोंडाची वाईट चव गेली. बघ दुसरं पाय टाकला रे, पाय भरला मा.
परत हाणला मुद्दाम, मुद्दाम हाणतय वाटतं कोणतरी. थांब त्याच्या आईचा.
चालेल ते चिचुक्याला बोल की तेवढं.
अय चिपक्या, अय अरे चिपक्या ऐक की.
काय बोल की.
ते काल भांडणं घाल तुझ्या पाटला घ्यायच्या बरं.
तुम्हीच का ते दोघं? अरे कुत्र्यावाने मार खाल्ला तरी मी मग आता कशाला बोलायला लागलेत?
आई घाले ऐकून तर घे की आई घाले. एवढा काय लगे कुत्र्यावानीच धावायला लागला का?
काय ऐकायचंय?
अरे मेटवायचं होतं.
हा बोल, काय मिटवायचं?
ते कालचं कालचं
सांग की श्यामने आता.
मग मी काय करू त्यात?
तेवढं बोल की त्या भाऊला बोल.
अरे मेटवायचं होतं रे, त्याला बोल
मिटव की मग, चल ना आपण भेटू की त्याला.
काय बोलेल का ते?
अरे परत तू त्या पोरीच्या नादाला नको लावू, कुत्र्यावाने हाणेल तुला.
नाही लागणार रे, चुकून झालं होतं ते.
काय नाही लागणार. अरे बाटलीत कशाला हात घालतो? हरला फिरला असं खालशील की.
नाही रे.
आयला काय येडा बेंद दिसतंय
आई घाले जी बोला आलं ती बोल की.
हा बरं तेवढं बोल ना, बोल ना तेवढं.
मला.
हॅलो.
हॅलो.
कुठे आहे दादा?
हे का आता पोचलो.
आपल्याला कंपनीत कधी येतं?
हे काय पोचलोच आहे इथं मी आता.
जरा भेटायचं होतं, जरा काम होतं अर्जंट नाही का?
चालेल ना, कुठे आहे तू?
महत्वाचं काम आहे, येतो कंपनी.
ये ना, ये ना.
हा, आपल्यासोबत जरा पोरं येणार आहेत नाही का, त्या दिवशी भांडण झाली.
चालेल चालेल, ये ये, काय बघू.
ते जरा मॅटर मिटवायचं आपल्याला.
चालेल, ये बघू आपण, मी आहे तिथं बसलेलो.
चालू ठीक आहे, आलो.
हो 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 हो.
अरे चल की पटकन.
हा चलते हो ना पुढे तो ना. ऐक ना, आपल्याला म्हणून तो डबल मारायचं नाही ना बाबा त्या दिवशी.
अरे अरे चल ना.
हा भरोसा नाही रे, म्हणलं तर वाटत आहे बुवा.
चल.
अरे ह्याच्यावर पण भरोसा नाही रे. काय अरे जाऊ दे. त्या दिवशी कसलं मारलंय. जाऊ दे. मी येत नाही पुढे. हो पुढे.
आलो का दादा? ये.
बोल.
बोला, काय बोलायचं?
दादा, मी काय म्हणत होतो?
अरे ये की तिथं.
बोल ना, बोल ना.
अरे ये येत ये. अरे बोल. ह्यांना काय ते मॅटर आधीच मिटवायचं. बघा आता बोलून घ्या, काय आहे ते तुमचं, बोला की.
तू सांगितला का दादा, ते काल भांडणं झालेली मिटवायची.
अरे आत्ताच मार खाल्ला आणि एवढं लवकर मिटवायला आले?
दादा, ते गावात सगळीकडे कळालंय.
तू तर लय नाचत होता.
सॉरी दादा, चुकून झालं.
दादा मला सकाळी भेटले होते, मला म्हणत होते की भांडणं मिटव नाही का कंपनीवर जाऊ, त्याच्यासाठी फोन केला तुम्हाला.
हा.
त्यांचं म्हणणं आहे की घैरातवाडी त्यांची इज्जत गेली, त्यासाठी ते मिटवायला आले.
माझे काम करायचे नाही ना.
कशाला पोरी मागे हिंडता मग?
तू तर परत दिसला ना, तुला मग दाखवतो.
नाही दादा, परत नाही ते दिसणार.
तुझी जिम्मेदारी. तुमच्या दोघांना मग दाखवतो परत.
परत नादाला लागू नका फक्त पोरी.
माहित नव्हतं भाऊ.
परत.
आणि आपल्या गावात पण एक जण आलाय कोणतरी भाऊ नावाचा, तो लय उडायला लागला.
हा. हा.
त्याला गार करायला पाहिजे नाही का, आपली इज्जत जाईल ना मग.
कोण आला आपल्या गावात? भाऊ, मी बघतो त्याला, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आहे ना.
आहे गावातलं, मग त्याला गार करायला पण आपण एकत्र येणं महत्वाचं आहे.
कोण आहे बघितलं का तुम्ही?
काय जरा गावात जरा नाही का ते कांड करायला लागला, त्यासाठी आपण पोरं मिळून काहीतरी केलं पाहिजे ना त्याला.
चला बरं बघू आपण.
चला निघू, तिकडेच जाऊ.
चला चला चला, आपल्या गावात कोण आला?
काय?
एकट्या मग जरा साईडने चालता येत नाही का तुला?
ए, शिव्या कोणाला देतो? तुला माहित नाही मी कोण आहे?
कोण आहे रे तू? कोणाच्यात आलाय?
अब दाखवतो तुला कोण आहे.
दादा ए, थांब के, कुठे चालला आता?
थांब, दाखवतो तुला, थांब.
तुझ्या आईला. ए.